सब एक है, हम सब एक है. ग्रामपंचायत युनियनचा, ग्रामपंचायत अधिकारी युनियनचा. 4 जुलै 2025 रोजी लातूर तालुक्यातील सिरसी या ग्रामपंचायत अधिकारी सोमनाथजी निरोडे हे ग्रामपंचायतीचे कामकाज करण्यासाठी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायतमध्ये गेले असता त्या ठिकाणी उपसरपंच यांनी त्यांना शिवीगाळ करून धमकी दिली व ग्रामपंचायतीचा दरवाजा बाहेरून बंद केला व शासकीय कामामध्ये त्यांनी अडथळा निर्माण केला आहे. याबद्दल आज पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व पंचायत समितीसमोर ग्रामपंचायत अधिकारी युनियन मार्फत 2 तास जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही हे सर्व या ठिकाणी बसलेलो आहोत.
या घटनेची कायदेशीर कारवाई करण्यासाठी तक्रार दिलेली आहे.
या घटनेची कारवाई ही त्याच दिवशी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे व या संदर्भामध्ये पुढील चौकशी पोलीस प्रशासन करत आहे. तेव्हा पदावर असणारा व्यक्ती हे उपसरपंच आहेत व त्यांनी असे कृत्य यापुढे करू नये यासाठी आज या ठिकाणी जाहीर निषेध आंदोलन करण्यात येत आहे.
एखाद्या लोकप्रतिनिधीकडून अधिकाऱ्यांबाबत असं वर्तन घडावं याच्या पाठीमागचं काय कारण सांगता येईल का?
या पाठीमागचे कारण हे संबंधित ग्रामपंचायत अधिकारी निरोडे यांनी ज्यावेळी आमची संघटनेची बैठक झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की संबंधित जो उपसरपंच आहे व तेथील सरपंच या दोघांचे जमत नसल्यामुळे त्यांनी जाणून बुजून ग्रामपंचायत सरपंचाचा राग हा ग्रामपंचायत अधिकाऱ्यावरती काढलेला आहे.
आपल्या आंदोलनाची भूमिका काय असणार?
या आंदोलनाची पुढची भूमिका, जो संबंधित उपसरपंच याच्यावर पुढील प्रशासकीय कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व शासनाच्या नियमानुसार संबंधित व्यक्तीला पदावरून दूर करण्यात यावं, ही आमची आग्रही मागणी आहे.
मी गोपाळ गुट्टेवाडीकर, तालुका अध्यक्ष, ग्रामपंचायत अधिकारी युनियन अहमदपूर. अशा विकृत प्रवृत्तीच्या लोकांबाबत पदाधिकाऱ्यांनी तरी किमान जबाबदारीनं वागायला पाहिजे. पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्याचा मान, सन्मान, आदर सर्व व्यवस्थित पाळायला पाहिजे. जर पदाधिकारी जर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असं कठोर जर वागत असतील, विकृत वागत असतील, तर कर्मचाऱ्यांना गाव पातळीवर काम करण्यासाठी भयानक अडचणी निर्माण होतात. एखादी बाजू पटत नसेल किंवा एखादं काम कर्मचारी जरी करत नसेल किंवा अडथळा वगैरे जर सांगत असेल, तर कर्मचाऱ्यांच्या वरच्या अधिकाऱ्याकडे त्यांनी तक्रार करणं अभिप्रेत असते, त्यांच्याकडनं मार्गदर्शन मागणं अपेक्षित असतंय. हे सगळं न करता एखाद्या कर्मचाऱ्याला कोंडून ठेवणे किंवा धक्काबुक्कीची भाषा करणे किंवा धमकीवजा बोलणे, तुझे पाय तोडतो, तुला कामावरून काढून टाकतो, ही भाषा पदाधिकाऱ्यांना शोभत नाही. भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून संघटनेच्या वतीनं आज 12 ते 2 या 2 तासामध्ये निषेध आणि धरणे आंदोलन आम्ही करत आहोत. यावर संबंधित पदाधिकाऱ्यावर जर योग्य ती प्रशासकीय कारवाई प्रशासनानं जर नाही केली, तर हे भविष्यात आंदोलन आणखी प्रखर स्वरूपामध्ये करण्यात येईल, एवढी भूमिका संघटनेची राहील.
आज जे होत असलेलं आंदोलन जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे का राज्यस्तरीय आहे?
हे जिल्ह्यापुरतंच मर्यादित आहे. जिल्हा संघटनेच्या वतीने तालुका पातळीवर लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 10 तालुक्यांमध्ये एकाच वेळी 12 ते 2 या वेळेमध्ये हे प्रत्येक पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन 2 तास नियोजित आहे.
गरज भासल्यास राज्यव्यापी आंदोलन करणार का?
कारवाई जर नाही झाली, प्रशासकीय योग्य ती कारवाई जर नाही झाली प्रशासनाच्या वतीने, तर 100% भविष्यामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन संघटनेच्या वतीने छेडण्यात येईल.